एकीकडे सुरेश धस यांचे पालकमंत्री म्हणून बॅनर झळकले आहेत, तर दुसरीकडे मात्र धनंजय मुंडे यांनी फडणवीसांची भेट घेतलेली आहे. तर आता बीड जिल्ह्यामध्ये नेमकं पालकमंत्री कोण होणार याच्यावरती आम्ही सकाळी व्हिडिओ बनवला होता आणि आता एक नवीन बातमी आलेली आहे. सुरेश धस यांचे बॅनर बीड जिल्ह्यामध्ये जागोजागी झळकायला सुरुवात झालेली आहे आणि सुरेश धस यांचे झालेले ते काल उद्गार आणि सुरेश धस यांनी केलेला हा पंकजा मुंडेवरती प्रतिक्रिया तर आता काही पडसाद उमटायला सुरू झालेले आहेत. तर सुरेश धस बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होणार यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर सुरेश धस हे फडणवीसांच्या अगदी जवळचे आहेत, तर धनंजय मुंडे हे देखील जवळचे आहेत. आता इथे मात्र सामना अजून रंगणार आहे. बीड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार? तर बीड जिल्ह्याचे बॅनर पाहताच धनंजय मुंडे यांनी फडणवीसांची भेट घेतलेली आहे. निकाल लागल्याबरोबर सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंना टोला लावला होता. त्याच दरम्यान सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पदाचे बॅनर लावलेले आहेत. तर आपल्याला अजून पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये वाद पेटायला काही वेळ लागलेला नाही असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सुरेश धस हे बीड जिल्ह्यामध्ये काही काळ मंत्री देखील राहिलेले आहेत. तसं पाहिलं तर धनंजय मुंडे हे महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री आहेत आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. पण या बॅनरबाजीमुळे त्यांची धाकधूक वाढलेली आहे आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतलेली आहे. आता बीड जिल्ह्याचा पालकमंत्री नेमकं कोणाच्या हाती येणार, सुरेश धस की धनंजय मुंडे? तसं पाहिलं तर सुरेश धस हे देखील जास्त काळ आमदार आणि मंत्री देखील राहिले होते. त्याच्यामुळे भाजप विचार करेल आणि आपल्याच पक्षाला मंत्रिपद देईल. तसं विचार केला तर भाजपाची ही पॉवर महाराष्ट्रामध्ये जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सुरेश धस यांचा नाराजीचा सूर आणि सुरेश धस यांच्या चाहत्यांनी लावलेली ही बॅनरबाजी पाहून सुरेश धस पालकमंत्री होतील का, आपल्याला का आवडते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, नवीन आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.